नागपूरच्या वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खडगाव रोडवरील एका देशी दारू भट्टीत साध्या वादातून घडलेल्या मारहाणीच्या घटनेने थरकाप उडाला आहे. या हल्ल्यात suraj bhalavi या युवकाचा मृत्यू झाला असून पोलिसांनी 9 जणांना अटक केली आहे. ही घटना केवळ वैयक्तिक भांडण नव्हे, तर भट्टीतील वाढत्या असामाजिक प्रवृत्तीचेही उदाहरण मानले जात आहे.
मिळालेल्या माहितीनुसार खडगाव रोडवरील सायरे देशी दारू भट्टीत मंगळवारी रात्री घडलेली ही घटना अतिशय भीषण होती. suraj bhalavi, वय अंदाजे 28, हा सोनबानगरचा रहिवासी आणि एका ऑनलाईन ग्रोसरी कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. सकाळी तो घरी न परतल्याने त्याचा भाऊ सौरभ भलावी याने शोध घेतला. अखेर सूरज झुडपात रक्ताच्या धारोड्यात आढळून आला. तात्काळ त्याला मेयो रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलीस तपासात समोर आलं की नशेत असताना सूरजचा हात घसरून काचाचा ग्लास फुटला. त्यावर भट्टीतील कर्मचारी आणि मॅनेजरने त्याला फटकारले आणि वाद विकोपाला गेल्यानंतर त्याच्यावर अमानुष मारहाण करण्यात आली. या प्रकरणी वाडी पोलिसांनी सौरभ भलावी यांच्या तक्रारीवरून 9 जणांविरोधात कलम 302 अंतर्गत गुन्हाही नोंदवला असून आरोपींची चौकशी सुरू आहे. पोलीस तपासात आहेत की या गुन्ह्यांमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का? पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.